हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. इथला मुरुम टाकतोय मी आत खाल्ल्या साईडला झालं तुम्हाला धावतो. हो का, दिसला का आत? मित्रांनो, खाली जरा काळं रान आहे हो काही, त्यामुळं टाकतोय खाली मुरुम. काय नाही, आज कांदा टाकायच्या तयार. काय मित्रांनो, भाव नाही त्यामुळे ठुल्यात. बाजार असतं तर इकून टाकला असतं, पण काय बाजार नाही त्याला, त्यामुळे ठुल्यात. बघू, प्रयत्न अंती परमेश्वर तसं म्हणतात, तसं करू प्रयत्न, काय होईन ते होईन. इकडे कांदा टाकलेले, बघू काय होतंय आज नियोजन. वहिनी आशाबाई आहेत आज कांदा भरायला, मी टाकायला नियोजन आहे तसं, बघू काय होतंय विषय. वहिनीचं काय नियोजन चाललंय बघू. वहिनीचं चाललंय धुणं धुवायचं वाटतंय. आणि आबाने गाया बांधल्यात लिंबाखाली मस्तपैकी, एक बसली एक खांजी, बाकीचं काय नाही. मी घेतला मित्रांनो मुरुम टाकून आज. अजून जर वाटलं तर अजून दहा चार पाट्या टाकायला येत्या. सकाळ सकाळ केले काम काय. आणि आकाचं काय नियोजन चाललंय काय माहिती, बघावं लागेल. नियोजन काय बघ. आका बसली खटाव. सगळ्यांची कामं चालू आहेत मित्रांनो, कोण बिगर कामाचं बसलेलं नाही या दोन्ही आहेत, कळलं का मित्रांनो? कोक्यांचा वरसा उठला मिळावा मित्रांनो, काय काय करायला की. हो का, डोग्या झोपलाय हो का दारात. आ काय झालंय, पायात काटा मारलाय काय? तुला काम आहे का आज का नाही? कांदा भरायला येते का, काय करते? कोणाला आकाला बिवून दे की मग होईन पाटकुनी भरून. माणसं जेवढे असेल तेवढं पाऊस येतोय परत चार वाजता.
कमलवाणी येते म्हणली, पण जेवढी माणसं जास्त असते तेवढं होईन पटकुनी.
निसून टाकायचं.
निसून म्हणजे खराब आहे ती बाजूला टाकायचं आणि देश टाकून म्हणे. खराब खराब आहे ती बाजूला काढायचं आणि चांगलं चांगलं देश टाकून. निसायचं म्हणजे काय, निसायचं म्हणजे काय, घाण बाजूला काढायचं, त्यातलं घाण घाण कांदन पाला निघन काय तीन, बाकीचं काय नाही. परत तीन चारलाच गार गार करते आबाळ आहे घालून, काय अवघड येईल. घेतलं एकदा टाकून म्हणजे. मित्रांनो, गायांना भरपूर प्रमाणात गुचिड झाल्या ते. काय करतो मित्रांनो, दोन व्हाय नाही आधी चिकुल आणि कुठं धुता सांगा बरं. असला बाचका झालाय मरणाचा सगळा. होय ग मम्मी, दोघी तिघी बाया होत्या तर मग पटकून होईन भरून पावसा पाण्याच्या आधी म्हणलं. आका येते म्हणती, म्हणलं पटकून होईन, परत पाच तीन चार वाजता आला पाऊस म्हणजे परत राड्याचा कुटाणा होईन सगळा. घेतलं पटकून टाकून म्हणजे मग काय का होईना परत. हा त्याला बसती कुठं. हा मुरुम घेतलाय मी टाकून खाली. आता आबा आले जरा साफसफाई करावं लागेल मला, काय शिराय नाही. आबा आले ते शिराय आत. हम्म काय अजून जर वाटलं टाकावं तर अजून टाकू थोडा, पण मी टाकलाय माझ्या अंदाजाने. एक एक पाट टाकली शेजणी मुरमाची.
हो दाजीबा, तिथंच आहे ना गाईला भेंड्या उसकली कुठली तर आलेले.
हा बरे बरे. कुठं खाली चाललाय का?
बाहेर शर्ट आणायला चाललं.
जावा जावा.
कामाला जाय आता येते म्हणलं, शर्ट घालाय नको होय.
हम्म घाला.
सगळं कुत्र्यांनी रुळून पाणी झाला.
आमचं हाय पण दिलं पाहिजे तुला.
दिलं भैया म्हणला की हाय म्हणून म्हणलं येते घेऊन.
तुला वागळा वागळा खात्या.
एक घेऊन जावा मग पट.
बांधल्या तर पण जर कुत्रं आलं काय.
मी आहे इथं, जाव.
बाहेर होती.
मित्रांनो, वहिनी चालली टी शर्ट आणायला बारा का. नका चिकला लागन पायाला सगळा. मग काय
वाटेवर जावं लागेल.
अगं इथनं जावा आणि पलीकडनं वाट आहे का नाही इथनं ह्याच्या पलीकडं चिकूल लागतंय, चिकूल लागतोय पायाला. मित्रांनो, हो असं नियोजन आज कांदा भरायचा आहे
दादा, ते पेंट टाकू लागलं.
चाळीत आणि चाललाय प्रकार. थोड्या वेळाने तुला बोललो ताई मी, आता मी जरा व्यस्त आहे सध्या.
हो, झाड फुटलंय मस्तपैकी झपक झपक मध्ये. ओके झालंय मित्रांनो, ओके टोके. आणि मी हाणतोय गिरक्या, जातो तिकडं वहिनीच्या कटड्यावर. वहिनी गेल्यात खाली, वहिनीचं तिकडं बघतो नियोजन काय चाललंय काय नाही गुरांचं. वहिनी म्हणले कुत्र्याला ध्यान राखा, आपलं काम आहे ध्यान राखायचं मित्रांनो. काय म्हणायचे तुम्हाला, जबाबदारी दिली पार पाडण्याचं काम आपलं, कळ खरं का नाही मित्र? खरंय मित्रांनो ही गोष्ट. गुरं बसल्यात मस्तपैकी. खरंय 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 का नाही मित्रांनो? इश्क हुआ कैसे हुआ कैसे हुआ ऐसे हुआ, ये देखो कैसे कैसे हुआ. मित्रांनो माणसं नसल्या कसं भकास वाटतंय बघा. माणसं आहे तर सगळं आहे, माणसं नाही तर काय नाही. काय जीवा भावाची माणसं असल्यावर काय वाटत नाही आयुष्यात जगायला. चला मित्रांनो, अशा प्रकारे झालंय नियोजन. आणून मस्तपैकी घेतलाय काल कुडफीड. आणि आमच्या आद्याने बघा डसवर काय केलंय का, आता त्या दाताळाने काकऱ्या काकऱ्या खेळते, सगळं वाटोळं करून टाकले. हो का, बघितलं का? लईच पोरग विचित्र आहे मित्रांनो, काय सांगायचं सोय नाही. हो का, इथं बी केलंय तुम्हाला धावतो. हो खाज्या बी ओढले. हो का, दिसलं काय? लई नाद वाईट त्याला कशाचं बी. सुटलंय वारं मित्रांनो, काय होतंय वारं सुटतंय सुटतंय आणि परत तीन चारच्या सुमारास पाऊस येतोय फता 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 फता. त्यामुळे मी म्हणलं दोन तीन बाया, आम्ही दोघं पाच जण होतोय, घेतला टाकून म्हणजे परत दुसऱ्या कामाला ओके होतंय मित्रांनो. मला परत फटाकला पाऊस तर परत का करायचं ह्याच्या नियोजनाला लागतंय माणूस, दुसरं काय नाही हो.
ओके मध्ये झालंय अनुचं बी शेडचं काम कसं झालंय बघा. तुम्हाला रा- रातच्या भागात दावलं असं झालंय खटाखट टाकाटकमध्ये. थोडं किरकोळ काम करून घेतलेलं आहे अनुने बी, कुडफीड घेतलाय मस्तपैकी. बाकी झालंय ओके मध्ये. काय नियोजनबद्ध कटिबद्ध नियोजन होतंय सगळं आज. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो व्हिडिओ एंड करायची बारी आली. आता काय लय जास्त लांबीत बसत नाही. आज सकाळचं काय आहे ते तुम्हाला सांगितलंय. चला या गोष्टी मित्रांनो, रामकृष्ण रामकृष्ण हरी म्हणायची बारी आली. चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ एंड करतो. सायंकाळच्या भागात जमलं तर, आज कांद्यामुळे जमतं का नाही काय, मग सायंकाळचा भाग काढाय काढाय टाइम भेटला तर नक्कीच काढणार. चला बाय बाय.